हॅलो, नमस्कार, मोरे सेल्समध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत हायरने न्यू लॉन्च केलेल्या त्रेचाळीस inch four K L E D T V. Okay Google, turn on T V.
All right, turning on the Haier Matrix T V.
हा मॉडेल लुकला स्लिम आहे. आता आपण बघूयात फीचर्सबद्दल. आतापर्यंत तुम्ही H D full H D T V बघत आलात, पण हा full ultra H D model आहे, म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला बारीक बारीक पिक्सेलसुद्धा क्लिअर दिसतील. या टी व्हीमध्ये तुम्हाला साऊंड क्वालिटीसाठी डॉल डॉल्बी ॲटमॉस दिलेला आहे, तर पिक्चर क्वालिटीसाठी डॉल्बी विजन दिलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला थिएटरमध्ये फील अस असल्यासारखं फील होईल. या टी व्हीमध्ये तुम्हाला फ्री व्हॉईस कमांड दिलेला आहे, म्हणजेच तुम्ही रिमोटचा वापर न करतासुद्धा टी व्ही चालू करू शकता. या टी व्हीमध्ये तुम्हाला साडे दहा हजारपेक्षा अधिक ॲप्लिकेशन दिलेले आहेत. या टी व्हीला दोन वर्ष फुल वॉरंटी आहे. मोरे सेल्समध्ये दोन ते पाच हजार एक्सचेंज ऑफर चालू आहे. मग वाट कसली बघताय? मोरे सेल्समध्ये या आणि आपला आजच टी व्ही बुक करा. धन्यवाद. चुकलं काहीतरी.